वणी शहरात मोकाट जनावरांना घेऊन महाराष्ट्र महानिर्माण सेनेने नगर परिषदेवर आंदोलन करीत ढोरकीचा अवतार घेतला. यवतमाळच्या वणी शहरातील मोकाट जनावरांचा सुळसुळाट आणि त्यामुळे वाढलेले अपघाताचे सत्र यामुळे नागरिक हैराण झाले असताना या गंभीर समस्येकडे सातत्याने दुर्लक्ष करणाऱ्या नगर परिषद प्रशासनाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने चांगलाच धडा शिकविला. मनसेचे वणी शहराध्यक्ष अंकुश बोढे यांनी अनोखे आंदोलन करीत थेट ढोरकीचा अवतार घेतला आणि शहरातील सर्व मोकाट जनावरे गोळा करून त्यांना चक्क नगर परिषदेच्या कार्यालयात नेऊन सोडण्यात आले. या अनपेक्षित हल्ल्याने नगर परिषद प्रशासनात एकच खळबळ उडाली असून या आंदोलनाची शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान मुख्याधिकारी सचिन गाडे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांनी मनसेच्या शिष्टमंडळाला आश्वासन दिले की शहरातील कोंडवाडे आणि उपलब्ध असलेल्या गोशाळांची क्षमता तपासणी करून पुढील 5 दिवसात ही सर्व मोकाट जनावरे त्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात येतील. मुख्याधिकाऱ्यांच्या या आश्वासनानंतर मनसेने आंदोलन मागे घेतले.
जय महाराष्ट्र. गेल्या कित्येक दिवसापासून रोडवर फिरत असणारे मुके जनावर यांच्यापासून वाहतुकीस खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला होता, परंतु यांच्याकडे कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्यांचं लक्ष नव्हतं. निवेदन देऊन सुद्धा तर हे सर्व त्रास जे सर्वसामान्य नागरिकांना होत आहे आणि त्याच्यामुळे अपघातसुद्धा होत आहे आणि त्याचबरोबर त्या मुक्या जनावरांसुद्धा मारला, हे सर्व बाबी लक्षात आणून देण्याकरिता आज मनसेने ढोरकी आंदोलन उभं केलं होतं आणि त्याच्याच सर्व जनावरांना नगर परिषद कार्यालयामध्ये आणून सोडण्यात आले. त्याचबरोबर नगर परिषद कार्यालयाने आम्हाला 7 दिवसाचा अवधी दिला आहे की जेणेकरून आम्ही 7 दिवसामध्ये या सर्व गोष्टीवर तोडगा काढू. पण जर का 7 दिवसामध्ये हे सर्व प्रश्न जर सुटले नाही तर मनसे याच्यापेक्षाही मोठं आंदोलन करेल आणि त्यासाठी सर्वस्वी जबाबदार असेल नगर परिषद, वाहतूक डिपार्टमेंट आणि पोलीस स्टेशन. जय हिंद, जय महाराष्ट्र.